तर कालच्या व्हिडिओमध्ये मी अक्षयचा फर्स्ट पार्ट दाखवला, जो घरामध्ये बर्थडे सेलिब्रेशन केलेला. व्हिडिओ काढलेला दिवस आहे 31 डिसेंबरचा दिवस आणि मी एडिट करत आहे 5 जानेवारीला. सो सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आम्ही अक्षयला सरप्राईज देण्यासाठी घेऊन जात आहोत एका ठिकाणी, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि 31 तारखेचा पूर्ण दिवसभराचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि सर्वात अगोदर तर अक्षयला जराही आयडिया नव्हती की त्याला आम्ही कुठे घेऊन चाललोत. मी, माझी मैत्रीण आणि माझा मित्र जे मुंबईवरून आलेले, अक्षय आणि आमचे फ्रेंड म्हणजे माझा एक भाऊ, आम्ही सर्वजण निघालो आहोत एका ठिकाणी. ते तुम्हाला मी दाखवते या व्हिडिओमध्ये. म्हणजे ऑलमोस्ट 300-350 किलोमीटरचा हा प्रवास आहे. जाता जाता बऱ्याच ठिकाणी आम्हाला थांबावं लागणार आहे. तर गेले मागच्या 6 महिन्यामध्ये कुठेही फिरायला नाही गेल्यामुळे अशी मनामध्ये इच्छा होती की कुठेतरी जावं. तर याविषयी काय अक्षयला बोलण्यात नाही आलं, पण म्हणलं की चल आपण जाऊया. मग त्याला आवरलो आम्ही सर्वांनी, आमच्या बॅगा वगैरे घेतलो आणि मग अक्षयला म्हणलं चल गाडीत बस, आपण जाऊया एका ठिकाणी. तर अक्षयला माहीत नव्हतं की आज स्टे आहे म्हणून, तर तिथे आम्ही स्टे करणार आहोत. तर अशा मस्त निसर्गमय रम्य वातावरणातून आम्ही निघालो आहोत. 1.5 तास प्रवास केल्यानंतर आम्हाला थोडे पोटामध्ये कावळे ओरडायला स्टार्ट झालेले, म्हणून म्हणलं एका ठिकाणी थांबूयात. तर मग इथे आम्ही थांबलोय सातारा हायवेवरती, हे मस्त असं हॉटेल. मग काय, मग आलो आता आम्ही इथे. हा बघा अक्षय कसा उभा आहे, काय चाललंय काय याला काहीच माहीत नाही. आणि हे बसलेत नाश्ता करायला वाट बघत. मग आम्ही तिघांनी मिसळ ऑर्डर केली होती. ओमकार, निमिषा, अक्षय यांनी मिसळ घेतलेली त्यांच्याकरता, पण मला मळमळ करतो म्हणून मी काही जास्त खाणार नाही. पण अक्षयच्या डिशमधून मी एक ट्राय करत होती कशी आहे टेस्ट, भरपूर झणझणीत. तर मग अशी तिखट मिसळ खाऊन गुळण्या येतात म्हणून मग मी ते स्टॉप केलं मिसळ खायचं. आणि अक्षयने माझ्यासाठी ही एक वेगळीच अशी सरप्राईज डिश घेतलेली, माहीत नाही. ही मँगोची अशी रबडी होती. रबडी म्हणजे अशी मँगोची खूप छान मँगो फ्लेवरची दही होती मला वाटते, आणि त्यामध्ये असा वडा होता आणि खूप टेस्टी होतं. डाळिंबाचे दाणे त्यावरती होते. मग मी काय केलं, ते लास्टला खायचं म्हणून ते तिथेच ठेवलं आणि मग डोसा घेतला माझ्यासाठी. आणि आकाश भैयाने त्यांच्याकरता ते कांदा टोमॅटो वगैरे हा उत्तप्पा घेतलेला आणि त्यांचाही उत्तप्पा मी खाल्लेला. म्हणजे मी मिसळही खाल्ली, उत्तप्पाही खाल्ला आणि माझा डोसाही, मसाला डोसाही खाल्ला. सो सर्वांचं मी टेस्ट केलेलं, म्हणजे माझं पोट इकडेच भरलं. नाश्ता तर खूप टेस्टी होता, सर्व झालं. आणि मग गाडीमध्ये खायला थोडेसे फ्रूट्स, कस्टर्ड फ्रूट पण घेतलं आणि आपले नॉर्मल रेग्युलर फ्रूट्स पण घेतले. म्हणजे चाललोय अशा ठिकाणी, त्या जंगलामध्ये असं काही भेटणार नाही लवकर काय, म्हणून मग घेतलं होतं सोबत, जर काय भूक लागलीच तर मग खाण्यात येईल म्हणून. पण अशा ठिकाणी चाललोय जिकडे गेल्या गेल्या मस्त नाश्ता वगैरे भेटणार आहे सर्व. तर थोडं इकडे नौटंकी करत मी असे व्हिडिओज वगैरे शूट केले माझे स्वतःचे.
आणि आकाश भैया एवढी गाडी पळवत होते, एवढी मजा येत होती ना, बाय गॉड. म्हणजे ना असं डोंगरातून तो रस्ता पूर्ण साताऱ्याचा तुम्हाला माहीत असेल, पण मी पहिल्यांदाच इकडे चाललेली, तर मला एवढी आयडिया नव्हती की हा रस्ता वगैरे खूप सही होता. जोरजोरात आम्ही गाणे वाजवत, गाणे ऐकत, मस्ती वगैरे करत असा पूर्ण पल्ला गाठत होतो. आणि त्यातल्या त्यात अक्षय पुढे बसलेला आणि माझं लक्ष त्याच्या मोबाईलमध्येच होतं थोडंफार. म्हणजे तो काय स्क्रोल करतोय, काय बघतोय, कोणाला मेसेज करतोय, म्हणजे असावं लक्ष. तर तसं माझंही होतं, <laughs> जोकचा पार्ट. पण खूप दिवसानंतर मग आम्ही चाललेलो म्हणून मला तर खूप छान वाटलं. तर हे आकाश भैया जे आहेत आमचे, ते प्रॉपर सातारकर आहेत, तर त्यांना बरेच इथले स्पॉट माहीत होते. तर आम्ही एका अशा स्पॉटला थांबलेलो तिथे चाय वगैरे पिण्यासाठी. चहा तर मी घेत नाही, म्हणलं ते चाय पीपर्यंत मी इकडे झोका वगैरे खेळला. आणि इथे खाली असा स्पॉट आहे, किती छान छान फोटोज वगैरे येतात तिथे, मस्त फोटोज काढले. हा बघा माझा नौटंकी करत मस्त स्लो मोशनमध्ये मी व्हिडिओ काढलेला. म्हणजे सर्वांनी तिकडे फोटोज वगैरे काढलं आणि परत मग आम्ही निघालो. म्हणजे आम्हाला टायमावर पोचायचं देखील होतं तिकडे, म्हणून मग जास्त वेळ नाही केला. मग परत बसला, असा मस्त बोगदा आला एक 300 मीटर अंतराचा समथिंग. आणि मग इथे पण मग मी असा व्हिडिओ शूट केला. आणि खरोखर सांगते, जिथे आम्ही चाललोय ना ते पण ठिकाण खूप मस्त, खूप म्हणजे खूप छान आहे. तेही तुम्हाला मी दाखवते, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि आता आम्ही म्हणजे मधोमध पोचलोय थोडक्यात. म्हणजे भरपूर मोठा रस्ता होता, भरपूर म्हणजे 350-400 किलोमीटर म्हणजे काही जोक नाही, म्हणजे त्याहूनही जास्त असेल कदाचित, पण मला एवढं आठवत नाही. आणि मग मध्ये मध्ये थोडे थोडे मी असे शॉर्ट घेतलेत. मग पुढे गेल्यावर तिथे एक असा स्पॉट होता जे आकाश भैयांना माहिती होतं. मग परत त्यांनी तिथे उभं केलं आणि मग तिथे थोडा वेळ टाईम स्पेंड केला, थोडं गप्पा वगैरे मारलं आणि मग परत जायला निघालो. तिथे अशा वाघ, बसण्यासाठी खूप छान गार्डन आहे, असे स्कूटी आणि तिथे असा ऑटो रिक्षा पण ठेवले, जेणेकरून जर कोणी लहान वगैरे असतील तिथे फोटो वगैरे काढू शकतात. तर मी लहान बनली परत, तर इकडे परत आली. हे हेरिटेज वाडी म्हणून हे एक ठिकाण आहे, जर तुम्ही कधी तिकडे सातारा रोडला जाल ना तर इथे नक्की व्हिजिट करा. तर मी पण इथे स्कूटीवर बसून देखील असा फोटो काढला आहे बघा, माझा आणि अक्षयचा फोटो कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हा मग हे सर्व केलं आणि मग आम्ही पुढे परत निघालो. आणि आम्हालाही लवकर म्हणजे अंधाराच्या अगोदर पोचायचं होतं. आणि तिथे गेल्यावर ते जे टेंट वगैरे असतो त्यांना सांगायचं होतं की आम्हाला कुठे टेंट हवा आहे, आणि जर मग लेट गेलं तर मग अशा मागे वगैरे भेटल म्हणून मग आम्ही घाई करत होतो. आणि हे अक्षयला माहीत नव्हतं, आम्ही प्लॅन केलेला, मी, आकाश भैया आणि माझे मित्रमैत्रीण मिळून. आणि हो, इथे पुढे पुढे आलं ना तर हे असं मातीचा रस्ता येतो, म्हणजे थोडासा कच्चा रस्ता आहे. मग तो रस्ता जवळपास काहीतरी एक 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे, आतमध्ये भरपूर लांब असा, आणि तो वन वे आहे. आणि तिथे समोरून गाडी आली ना थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण दोन्ही बाजूला झाडी, एक साईडला तलाव आणि मग असा रस्ता. तर तो पल्ला गाठून आम्ही फायनली ते पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनवर. तर अक्षय तर पूर्ण म्हणजे ट्रॅव्हल करून थकलेला, पण तो खूप खुश होता. हे आम्ही जिथे वनराई रिसॉर्टला म्हणजे वनराई ह्या ठिकाणी आलेलो, त्याला खूप आवडलं ते ॲक्च्युली. तो इकडे फोटोज आणि व्हिडिओज वगैरे क्लिक करत होता. मग आम्ही हे सर्व बोलून घेतलं. मग अक्षयला फायनली समजलं की आपण या ठिकाणी आलो होतो आणि आजची रात्र इकडे घालवायची आहे सर्वांना. म्हणजे पूर्ण अख्खी रात्र मस्ती, मजाक, धमाल, डान्स, गाणी, नाच, गाण्याच्या भेंड्या जे पण असेल हे असंच करायचं होतं. सो वातावरण खूप छान झालेलं. दिवस मावळतीला आला होता, रात्र व्हायला लागलेली, सुरुवात झालेली आणि सकाळीच ब्रेकफास्ट केलेला जसा मगाशी आम्ही रस्त्यामधून दाखवला तो वाला. त्याच्यानंतर मग काय खाल्लेलं नव्हतं, भूक देखील लागलेली. मग त्यांनी आम्हाला हे असं गरम गरम मॅगी, भजी हे असं इव्हनिंग स्नॅक्समध्ये आणून दिलेलं. तर आम्ही मग हे खात बसलो आणि खरोखर खूप छान वाटत होतं ना, म्हणजे खूप चांगली फिलिंग्स येत होती, एकदम रिकामं, ऑफिसपासून पूर्ण मुक्त, दोन्ही फोनचे नेटवर्क घालवून बसलेली मी अशी शांत, कारण मागून सुट्ट्या नव्हत्या घेतलेल्या, म्हणून मग कॉल करून परेशान करतात ऑफिसवाले लोक, म्हणून म्हणलं फोन बंदच ठेवावे. आणि चुकून हा व्हिडिओ ऑफिसमधल्या कोणाकडे गेला ना माझी फुल वाट लागणार आहे. पण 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 हे बघा निसर्गरम्य वातावरण एवढं भारी आहे ना खरोखर. संध्याकाळ झालेली म्हणजे रात्र झालेली, सगळीकडचे मस्त लाईट्स लावलेले आणि त्यांनी छान असं गणेशाच्या गाण्याने सुरुवात केलेली संध्याकाळ. आणि मग बसून खाण्यासाठी स्टार्टर आम्हाला अनलिमिटेड होतं. जर तुम्हाला काय खायचं असेल स्टार्टरमध्ये तर तिथे चिकनमध्ये, व्हेजमध्ये पनीर चिली, पनीर कबाब, व्हेज कबाब आहे आणि चिकनमध्ये बरेच ऑप्शन आहेत. आणि मच्छीमध्ये ते छोटे छोटे मच्छी तळून देतात मसाला वगैरे लावून, ते पण खूप टेस्टी होतं. मी ते पहिल्यांदाच ट्राय केलं. आणि जर काय अजून दुसरे स्नॅक्स हवे असतील तेही आपल्याला आणून देतात. सो आम्ही खाल्लं मस्त गाणे वगैरे आणि तिकडे DJ पण वाजत होता खालच्या बाजूला, तिथे आम्ही जाऊन डान्स करून आलो, पण तिथला व्हिडिओ मी काढला नाही. आणि आम्ही वरती आवाज भरपूर जोरात येत होता, सो आम्ही आमच्या टेंटच्या बाजूलाच तिकडे डान्स वगैरे केला. मग संध्याकाळचा जेवण आलेलं आमचं.
तर मी बरेच
दिवस फिश खाल्लं नव्हतं म्हणून म्हटलं मी फिश थाळी घेते. त्यामध्ये कोणता तरी गोड्या पाण्यातला मासा असतो ना तो वाला होता, मी विसरली नाव त्याचं. करी होती आणि सोनकडी होती आणि तिने चिकन ची थाळी ऑर्डर केलेली. आणि अक्षय आणि अक्षयचे फ्रेंड्स सगळेजण बाकीचे नंतर बसणार होते जेवायला. आणि तोपर्यंत 12 वाजतच आले आणि आम्ही पटांगणात आलो. सर्वजण एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होते. तर मी पण तुम्हा सर्वांना मनापासून, अगदी मनापासून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 तारीख सुरू होणारच होती, त्या अगोदर अक्षयचा एक बर्थडे केक कटिंग करायचा होता आणि लोक जल्लोषात नवीन वर्ष साजरा करत होते.
आणि
प्लस अक्षयचा बड्डे आहे समजल्यावर सर्वजण येऊन अक्षयला शुभेच्छा देत होते. आणि याचा बड्डेही अशा दिवशी आहे की म्हणजे पूर्ण भारतामध्ये जसं लोक नवीन वर्ष साजरा करतात, असं वाटतं की अक्षयचा बड्डे सेलिब्रेट करतात. आणि आम्ही जिथे गेलेलो तिथे सेम तसंच झालं. सर्वजण नवीन वर्ष बाजूलाच, पण अक्षयला बड्डे विश करायला आणि त्याचा बड्डे साजरा करायला सर्वजण एकत्र जमा झालेले. आणि त्या डीजेवरती जे पण गाणे लावलेले ती पण म्हणजे ज्यांना ज्यांच्या इच्छेने लावायचे ते त्या लावू शकतात. सो असं मी पण मला आवडीचे असे DJ Marathi songs जे एकदम गावठी असतात ते मला खूप आवडतात. सो तसेवाले गाणे वाजवले आम्ही सर्वांनी, त्याच्यावरती नाच गाणा केला, पूर्ण मस्ती धमाल केली. आणि बाहेरच्या बाजूला ते 7 स्टार तो बॉम्ब फोडत होते मोठावाला, त्याला काय म्हणतात माहीत नाही मला. आणि नवीन वर्षानिमित्त आणि ते माझ्याकडून जास्त कॅप्चर नाही करता आलं, कारण माझा फोकस इकडे अक्षयचा बर्थडे सेलिब्रेट करण्यावरती होता. मग काय, सर्वजण एकमेकांना शुभेच्छा देत होते नवीन वर्षाच्या. आता हे पुढचं तुम्हीच बघा बघा बघा.
हर साल आता है, हर साल आता है, हर साल जाता है, लेकिन इस साल मेरे भाई अक्षय के लिए जो दिल चाहता है वो मिले.
Happy New Year!
सगळी या, सगळी सगळी या.
तर मंडळी, हे अशा प्रकारे मी इकडे म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून इथे भरपूर धमाल केली, मस्ती केली. आणि परत सकाळी उठून आमचा चेकआउट आहे आणि त्यानंतर आम्ही तिथे बरेच स्पॉट वगैरे फिरणार आहोत. सकाळी देवदर्शन वगैरे होणार आहे 1 तारखेचा, तर पुढे उद्या बघा नक्की. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका.
आणि हो, धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि हा जाता जाता शेवटचा छोटासा आमचा असा वेडावाकडा डान्स, ते देखील बघा.